मुलांना नाताळच्या सुट्ट्या लागल्या की त्यांच्यामध्ये उत्सुकता असते की आपल्याला सँटाक्लॉज येऊन गिफ्ट देणार, cake खायला मिळणार. पण आपण पालक त्यांना भनकसुद्धा लागू देत नाही की आपणच त्यांचे सँटाक्लॉज आहे ते. तुम्हीसुद्धा असेच करत असाल ना? मला नक्की सांगा हां. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण रव्यापासून cake बनवणार आहोत. cake बनविण्यापासून ते cake बनविण्यापर्यंत आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. चला तर मग केकला सुरुवात करूया. आज आपण कढईमध्ये cake बनवणार आहोत. केकसाठी कढई ही जास्त जाड घेऊ नये, ती थोडी पातळच घ्यावी. आज मी माझ्या मुलाच्या आग्रहाखातर cake बनवला आहे. अगोदर आपण इथे कढई गरम करायला ठेवूया. मंद आचेवर ठेवायची आहे आपल्याला. त्यामध्ये स्टँड आणि झाकण ठेवूया. आता आपण 2 वाटी बारीक रवा म्हणजे 0 नंबरचा रवा आपल्याला घ्यायचा आहे आणि तो मिक्सरच्या भांड्यात एकदा फिरवून घेऊया. आता हा रवा आपण एका भांड्यात काढूया. मिक्सरच्या भांड्यात ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून मापून घ्यायचं आहे. अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी मी दुधाचा वापर हा नंतर करणार आहे. अर्धी वाटी तूप, तुम्ही इथे तेलाचाही वापर करू शकता. 1 वाटी साखर घेतली आहे. साखरसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे आपल्याला झाकण लावून छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आता आपल्याला हे मिश्रण रव्यामध्ये ओतायचे आहे. आता अर्धी वाटी दूध टाकून व्हिस्कने छान मिक्स करून घेऊया. आता आपण हे 20 मिनिटे झाकून ठेवू. आता आपण इथे कुकरच्या डब्याला तूप लावून घेणार आहोत. तुम्ही तेल लावले तरी चालेल. नंतर आपल्याला बटर पेपर लावून त्यावर पुन्हा तूप लावून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ बटर पेपर नसेल तर तेल लावून त्या डब्यामध्ये थोडा मैदा भुरभुरून घेतला तरी चालेल. इथे आपला बटर पेपर लावून झाला आहे. आता आपल्या केकसाठीचे बॅटर घेऊया आणि त्यामध्ये आपण थोडं दूध टाकूया, कारण हे मिश्रण खूप दाट झालं आहे. आता चवीपुरतं मीठ टाकूया. कोणत्याही गोडाच्या पदार्थात एक चिमटी मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव ही जास्त वाढते. आता यामध्ये व्हॅनिला इसेन्स 7 ते 8 थेंब टाकूया. तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही वेलची पूड टाकली तरी चालेल.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण बेकिंग पावडर 1 मोठा चमचा टाकणार आहोत, अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकणार आहोत. आता हे मिश्रण आपल्याला 2 ते 3 मिनिटे चांगले एकाच दिशेने फेटायचे आहे, छान मिक्स करून घ्यायचे आहे. आपले इथे केकसाठीचे बॅटर तयार आहे. आपल्याला अशा प्रकारे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता हे मिश्रण आपण ज्या डब्यात cake बनवणार आहोत त्यामध्ये ओतूया. नंतर आपल्याला व्यवस्थित डबा अशा प्रकारे हलका आपटायचा आहे किंवा टॅप करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये हवा असेल, बुडबुडे असतील ते बाहेर पडतील. आता कढईमध्ये डबा ठेवूया आणि झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 1 तास शिजवायचा आहे, बेक करायचा आहे. सुरुवातीला मी झाकण दुसरे ठेवले होते, त्यातून हवा बाहेर पडत होती. 40 मिनिटांनंतर पाहिलं तर cake साईडने बेक झाला होता पण मध्ये ओला होता, तेव्हा मी हे ताट ठेवलं. तुम्ही पण cake करताना झाकण हे कढईपेक्षा मोठं किंवा हवा बाहेर पडणार नाही असे ताट ठेवा, ही महत्त्वाची टीप आहे. हे ताट ठेवल्यानंतर मला पुढे अजून अर्धा तास लागला, कारण कढईसुद्धा खूप जाड घेतली होती. तुम्हाला cake बनविण्यासाठी लागणारा कालावधी कमी जास्तही लागू शकतो, शेगडीच्या बर्नरवर अवलंबून असतं. आता बघा, आपला cake छान बेक झाला आहे. टूथपिकने किंवा सुरीने बघू शकता, त्याला कुठेही ओलं केकचं बॅटर लागत नाही. आपला cake तयार आहे. आता केकवर 15 मिनिटे आपण सुती कापड ठेवूया, म्हणजे त्यामध्ये ओलावा टिकून राहील, cake सुकणार नाही. 15 मिनिटांनंतर आपण अगोदर cake बाजूने अशा प्रकारे मोकळा करून घेऊया, सहजरित्या आपला cake निघेल. आता डबा प्लेटमध्ये पलटी करूया. आपला cake छान बेक झाला आहे. छान स्पॉन्जी झाला आहे. तुम्हाला बघितल्यावर कळले असेलच की किती सॉफ्ट झाला आहे तो. चवीला सुद्धा खूप छान लागत होता. माझ्या मुलांनी एका दिवसात फस्त केला. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, म्हणजे मी नवीन नवीन रेसिपी घेऊन येईन त्या तुमच्यापर्यंत सहज पोचतील. धन्यवाद.